फायनली हे घर आहे, बाप रे.
मोडला आमचं.
तुमचं काम चालू आहे, काय चालू आहे, कसं चालू आहे?
घरात. तेच ना मग घराचं.
फायनली, बापरे, काय झालं?
बघा ना, काम चालू आहे, मग राडा बघा ना घरात. हे तर झालं घर, आता वरती बघा. <laughs> पत्रेच नाही येत घराला. हे बसलेत.
काढले ते.
आमचं घरच तसं आहे, स्टायलिश घर.
त्या वाळूमध्ये टाकायला लागली पाणी तुझ्या बाळा.
अरे अरे, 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 माझं बघ.
मग.
त्या दिवशी पत्रे काढत होते, पण हे पत्रे काढता काढता एवढ्या जोरात पत्र्यावरून खाली पडले. तेव्हापासून आम्ही ब्लॉगच नाही काढले, त्याच्यानंतर काढणंच नाही झाले.
डोळ्यावर बघ ना माझ्या.
मग आज म्हणलं चला, आता संध्याकाळचे वाजले तर 10, तर 10 वाजता हे मारतायत पाणी, कारण मी आज दिवसभर पाणी मारलं नाही. मी इकडं अशी वरती चढून काय पाणी वगैरे मारलं नाही माळ्यावरती, मग त्यामुळे आता हे मारायलेत पाणी. पाण्याचा आम्हाला जरा जास्त प्रॉब्लेम आहे, पण तरी विकत घेऊन चाललंय सगळीकडे पाणी वगैरे व्यवस्थित.
चड्डी बघ. कोण भांडण दिले ते दादा.
ही लेकरं इथं खेळायलेत वाळू. अगं तशी
रात्रीचे 10 वाजले आणि आम्ही वाळूत खेळतो.
वाळूत का घरात?
ये दे. पाणी धर बरं बाळा, पाणी दे. ते अँगल लागल बिगल बरं त्याला.
समृद्धी यांना पाणी देतीये बाहेरचं आणून.
अरे अरे, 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 बाबा.
कमी कमी भर बाळा, नाही उचलत रे एवढं.
सामान तुम्हाला नाही का उचलत?
हे दे मम्मी, देईल मम्मी.
हा, दे
बर, मी देत.
हे दे रे ते पाणी चल.
दे.
चला द्या लवकर, जेवायचं अजून भूक लागली मला.
अय्यो, एवढं पाणी मारून जेवा.
पिऊ काय करते? अरे मी मातीत खेळते.
ती उड्या मारते.
पिऊ सगळ्या ह्यांनी काय केलं, इथपर्यंत वाळू आणली ती पूर्ण. मी मगाशी इकडे ढकलायला लावली ही वाळू.
कोणती?
मी सगळ्या पायऱ्या ते झाडल्या ना, आज सगळी माती झाली पायऱ्यावर तर.
हे तर सगळी मातीच माती.
आणि इकडची रूम तर बघा आमची किचन.
हे बघा, लाईटच नाहीये पण रूम मध्ये.
लाईट नाहीये आणि ह्या रूम मधूनच हे खाली पडले होते,
हे ह्या रूम मधून इथून दणकीने
इथं पडले सगळे, त्यांच्या अंगावर विटा वगैरे पडल्या, खूप राडा झाला सगळा.
विटा पाडला त्यांच्या.
आणि इथलं आणखी उचललेलं नाही मटेरियल.
I पप्पा, फोनवर पण चालू आहे.
आहे का? अहो इथं बोर्ड आहे, त्या बोर्डवर पाणी पडायलंय.
कोणत्या?
हे इथं मी तेच सांगते की लाईट बंद करा.
हा. हा, राहू दे. त्या बॉटल हात लावायली का तू?
नको बाबा, नको बाबा, तुम्हाला पाण्याने करंट येईल.
राहू दे ना. होय का?
अगं
सगळीच बंद केली आतमध्ये.
मधली कस काय बंद झाली?
मग सगळी एकाच खटक्यावर आहे ना पूर्ण दोन्ही रूम.
आणि तिथं बॅटरी
अगं लाईट चालू कर ना, काहीच अंधार आहे सगळा इथं.
टॉर्चला टॉर्च
ना आपली वर पत्र्याला लावले, पत्र्याला लावले. तिकडच्या रूम मध्ये दे मग, तिकडच्या नंतर मारतो.
कुठून देऊ पाणी मग?
त्या रूम मध्ये दे ना पलीकडच्या.
खूप राडा झालाय.
समरे टमरे
त्या रूम मध्ये तर जाताच येत नाही हो.
कुठं घ्यायचं नाही
नाही पडता आणि तिथूनच खाली.
अवघड आहे.
मग पाल कुठे गेली? त्या तिथे तर कोपऱ्यात गेली.
हा, किचनवर पाल आहे.
बरं, असू दे, चल.
Sorry sorry.
ही ही.
ओय, हे पिवळे, हे पिवळे. ही का त्या शाळेत गेली?
मोबाईल ठेव आणि पाणी दे पटपट माझ्या हातात.